गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
नमस्कार, मी सायली, क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात अशाच ताज्या
गांधीनगरात तरुणाचा धारदार शस्त्राने खून. गांधीनगर, तालुका करवीर येथे रात्री उशिरा विठ्ठल सुभाष शिंदे, वय वर्ष 24, मूळ गाव परभणी, सध्या राहणार कोयना वसाहत, गांधीनगर या तरुणाचा तलवार आणि कोयत्याचा वार करून निर्घृण खून करण्यात आला. सुमारे 5 ते 6 संशयित मारेकरी हे तेथील इंदिरानगर झोपडपट्टीत असल्याचे समजते. रात्री उशिरा घडलेल्या या घटनेने परिसरात खळबळ उडाली. याबाबतची माहिती अशी की, विठ्ठल हा आपल्या आई वडील व बहीण भावासोबत येथे भाड्याच्या घरात राहत होता. रात्री 11:30च्या दरम्यान ही घटना घडली. येथील गांधी मैदानाच्या मागील बाजूस असणाऱ्या शॉपपासून मारेकऱ्यांनी विठ्ठल याला तलवार आणि कोयत्याचा वार करून बाजूच्या GP ग्रुपपर्यंत आणले. त्या ठिकाणी त्याला मारून टाकून मारेकरी पळून गेले. मारेकऱ्यांनी विठ्ठलच्या हातावर आणि चेहऱ्यावर तलवार आणि कोयत्याने वार केला होता. विठ्ठल आणि मारेकरी हे गांजेसह व्यसनी असल्याचे समजते. विठ्ठल हा तेथील एका दुकानात नोकरी करत होता. खुनाचे नेमके कारण अद्याप समजू शकले नाही. दरम्यान घटनास्थळी अतिरिक्त पोलीस अधीक्षक जयश्री देसाई, पोलीस उपअधीक्षक सुजितकुमार क्षीरसागर, स्थानिक गुन्हा अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी भेट दिली. अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ करत आहेत.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.